नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला एक हिवाळी रेसिपीज दाखवणार आहे की जी थंडीत आपल्याला चालू शकेल. कारण उडदाची डाळ किंवा उडीद हा थंडीत खायला खूप चांगला असतो, त्याच्यामुळे हाडांना आपल्या बळकटी वगैरे येते. आणि त्याचा वापर करून मी एक प्रकारच्या तुम्हाला एक वड्या दाखवणार आहे आणि त्या कशा करायच्या हे मी तुम्हाला दाखवते. ही जी मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ते adadiya paak ह्या नावाने सुद्धा ही रेसिपी प्रसिद्ध आहे, पण मी तशी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही आहे. मी माझ्या पद्धतीने मी कशी करत आले आत्तापर्यंत अशी मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे, पण आता हे साहित्य आता वेगवेगळं तुम्हाला परत परत सांगत राहिले तर मग आपला व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मग आपण आता हे कृती करतानाच काय काय हे आपण पदार्थ घेतले ते बघूया. सगळ्यात आधी हे ड्रायफ्रूट मी 3 प्रकारचे घेतलेत, काजू, पिस्ते आणि बदाम. तर आपल्याला हे थोड्याशा तुपावर भाजून घ्यायचेत. आणि जे मी हे टोटल 2 वाट्या तूप घेतलं आहे त्यातलंच मी हे थोडंसं तूप ह्याच्यात आत्ता घालणार आहे. इथे मी घेतले आहेत पाव वाटी काजू. आता हे मी तुपावर घालून घेते. त्यावरच हे पाव वाटी मी बदाम घालते आणि त्यावरच हे पाव वाटी पिस्ते पण मी घेतलेत, ते पण आपण यामध्ये घालूया. आता हे छान खरपूस आपल्याला तुपावर भाजून घ्यायचे. आत्ता जरी मी 3च प्रकारचे ड्रायफ्रूट जरी घेतले असले तरी तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही अजूनसुद्धा त्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. अंजीर म्हणा, अक्रोड म्हणा किंवा बेदाणा म्हणा, असं तुम्ही त्याचाही वापर करू शकता. कारण जेवढं आपण घालू तेवढं त्याची पौष्टिकता जास्त वाढणारच आहे. किंवा ह्यातलंही जर तुम्हाला काही कमी करायचं असेल तरी तुम्ही करू शकता, कारण शेवटी हे तुमच्या आवडीवर आहे आणि घरात आपल्या अवेलेबल असेल त्याप्रमाणे सुद्धा आपण ठरवू शकतो. आता हे छान खरपूस आपले झालेले आहेत. हे बघा, याचा काजूचा कलर थोडा बदलला आहे. मी आता काढून घेते. आता आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे आणि हा डिंक मी 1 वाटी घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यात अजून थोडं तूप घालूया. जे आपण तूप घेतलेलं आहे त्यातनंच आपण तूप हे घालायचं आहे. आता हे तूप तापलंय का नाही बघण्यासाठी थोडासा मी 2 खडे त्याच्यात टाकून बघते. आता बघा, चांगला फुललेला आहे, म्हणजे हे तूप तापलेलं आहे. अशाच प्रकारे आता हा डिंक आपण सगळा तळून घेऊया.
हे बघा, असा हा आतपर्यंत चांगला तो तळला गेला पाहिजे, नाहीतर जर तो असा कमी तळला गेला तर मग खाताना आपल्या दाताला चिकटतो. म्हणून डिंक हा चांगला तळला गेला पाहिजे, चांगली अशी फुलला पाहिजे. हा डिंक ज्यांना सांधेदुखी आहे, कंबरदुखी आहे त्यांच्यासाठी हा एकदम उत्तम औषध आहे हे. म्हणून हिवाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये डिंकाचा आवर्जून उपयोग करावा. हा डिंक आता तळून झालेला आहे आणि इथे मी ही दोन प्रकारची पीठं घेतलीत. तर ही आहे गव्हाचं पीठ आहे हे, म्हणजे हे थोडं मी असं जाडसर दळून घेतलं आहे. आणि हे आहे उडदाचं पीठ. हे उडदाचं पीठ मी बारीकच घेतलेलं आहे, पण तुम्ही आता ते एकच वाटी उडदाचं पीठ आपण कुठे आणायला जाणार, तर मग तुम्हाला जर असं घरीच दळायचं असेल मिक्सरवर तर तुम्ही घरीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि उडदाच्या आपण ह्या वड्या करतोय म्हणजे, तर तुम्ही दोन्ही वाटी जरी उडदाचंच पीठ घेतलं तरी पण चालू शकेल. पण उडदाची डाळ ही थोडी पचायला जड असते आणि वयस्कर माणसं जर वगैरे खाणार असली तर म्हणून मी इथे एक वाटी ही कणिक घेतलेली आहे. कारण ह्या वड्यांमध्ये आपण ड्रायफ्रूट वगैरे पण घालणार आहोत की नाही, तर ते पचायला जड होऊ नये म्हणून मी थोडी इथे कणकीचा वापर करते, म्हणजे ही रेसिपी थोडी बॅलन्स होते. आता ही दोन्ही पीठं आपल्याला तुपावर भाजून घ्यायची. आता हे डिंक तळून जे तूप उरलं आहे त्यामध्ये मी अजून हे थोडं तूप घालते आणि आपण आता ही पीठं भाजून घेऊया. हे 2 वाट्या मी तूप घेतलं होतं, ते आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट पण भाजले, डिंक तळून घेतला आणि आता आपण याला ही पीठं पण भाजून घ्यायची. तर आता मी याच्यामध्ये थोडं डिंक तळला होता त्याच्यात थोडं अजून तूप घातलं, पण हे एवढं तूप अजून शिल्लक आहे, हे जर लागलं तरच आपल्याला ते वापरायचं आहे. आता हे पीठ आपण भाजून घेऊया. ही एक वाटी कणिक आपण ह्यामध्ये घातली आहे. आता त्यावरच हे उडदाचं पीठ पण मी घालून घेते आणि दोन्ही पीठं आपल्याला एकदमच भाजायची. आता ही दोन्ही पीठं आपल्याला मंद आचेवर छान खमंग भाजून घ्यायची. मंद आचच ठेवायची म्हणजे मग चांगली भाजली जाते.
हे बघा, हे आता पीठ भाजून झालेलं आहे आपलं आणि आता हे सैल पण झालं बघा, म्हणजे हे तूप सोडायला लागलं, म्हणजे आता हे आपलं पीठ भाजून झालं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे खोबरं घालूया. पण खोबरं हे आपण आधी भाजलं नाही, कारण हे गरम असतं की नाही, त्याच्यात ते ॲटोमॅटिक भाजलं जातं आणि म्हणून ते आधी आपण भाजून घ्यायचं नाही खोबरं, डायरेक्ट ह्याच्यातच घालून भाजायचं. हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते एक वाटी घेतलं आहे मी. खोबरं ह्या पिठाबरोबर भाजून झाल्यावर आता ही आपल्याला 1 चमचा खसखस घालायची, ते मी आता घालते. आता आपण ह्यामध्ये घालूया 1 चमचा सुंठ पावडर. सुंठ पावडर घातल्यामुळे सुद्धा त्याचा स्वाद खूप चांगला येतो. आता हे भाजून झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून झाल्यावर ही 1 चमचा मेथीची पावडर पण मी त्यात घालते, ती पण आपण छान ढवळून घेऊ आणि या मेथीचा स्वादसुद्धा या वड्यांना खूप चांगला लागतो. आता हा तळलेला डिंक आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही एखाद्या वाटीने किंवा तुमच्याकडे जर पावभाजीचा स्मॅशर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही बारीक करून हा घेतलेला चालेल. आणि हे ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला असे बारीक अर्धे बोबडे असे बारीक करून घ्यायचे. ह्या दोन्ही गोष्टी मी आता करून घेते, नंतर आपण पुढची कृती बघूया. आता हा बारीक केलेला डिंक आणि हे पण ड्रायफ्रूट पण बारीक करून घेतलं आहे, ते आपण आता ह्या पिठामध्ये घालूया. आता हे ड्रायफ्रूट पण आपण बारीक करून घेतलेत की नाही, ते पण आपण ह्याच्यामध्ये घालूया. पण आपण थोडंसं त्यातलं वगळून ठेवायचं आहे, वड्यांवर आपल्याला गार्निशिंग करायचं आहे की नाही, म्हणून आपण थोडं त्यातलं वगळून ठेवूया. एवढं मी हे वगळलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे आता मिक्स करून झालेलं आहे आणि ज्या ट्रेमध्ये आपल्याला आता वड्या थापायचे तर ते त्याला मी असं तूप लावून घेतलं आहे. 1.25 वाटी गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता हे भांडं मी तापत ठेवलं आहे आणि आपल्याला गुळाचा काही पाक करायचा नाही आहे, थोडासा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. मी खाली आधी थोडं भांड्यात तूप घालते, तुपावर मी गूळ घालते.
हा आपल्याला आता वितळवून घ्यायचा आहे. आणि गूळ तुम्ही पण बारीक चिरूनच घ्या, म्हणजे पटकन वितळण्यासाठी त्याची मदत होते. त्याचा पाक आपल्याला करायचा नाही आहे, कारण पाक जर आपण केला तर त्या वड्या कडक होतील आणि म्हणून गूळ हा नुसता वितळवून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करते. या गुळामध्ये हे आता आपल्याला सगळं मिश्रण घालायचं आहे, ते मी घालून घेते. आणि हे गॅस बंद करूनच आपल्याला घालायचं आहे, नाही तर तो पाक अजून अजून होत राहणार. आता झटपट हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आपला वितळून झाला की ही क्रिया आपल्याला भराभर करावी लागते. आता हे मिश्रण आपण ट्रेमध्ये ओतून घेऊया सगळं. हे भराभर आपल्याला असं थापून घ्यायचं आहे, कारण गूळ असतो ना तो, त्यामुळे फास्ट हे काम करावं लागतं आपल्याला. आता हे आपलं थापून झालं आहे. आता मी ड्रायफ्रूटची पावडर आपण ठेवली होती ती थोडीशी गार्निशिंगसाठी भुरभुरून घेते याच्यावर, म्हणजे वड्या चांगल्या दिसतात. हे बघा. आणि आता परत आपण असं थापून घेऊया, म्हणजे ते ड्रायफ्रूट चांगलं चिकटतं त्याला वड्यांना. गुळामध्ये आपण हे एकदा मिश्रण घातलं की आपल्याला हे एकदम झटपट करावं लागतं, नाहीतर ते जास्त सुकलं ना की मग त्याच्या आपल्याला वड्या पाडता येत नाही. हे बघा, असं हे थापून झालं आपलं. हे गरम असतानाच आपल्याला अशा वड्या आखून घ्यायचे आणि ते एकदा जर थंड झालं तर मग आपल्याला ह्या अशा वड्या नीट पाडता येत नाहीत. हे बघा, असं थोडं गरम असतानाच त्या चांगल्या पाडता येतात. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या जशा तुम्हाला आवडत असतील तशा वड्या करू शकता. ती साईज किती करायची हे आपल्या मनावर आहे.
अशा प्रकारचा जर ट्रे तुमच्याकडे नसला तर मग सरळ तुम्ही स्टीलचं ताट नाही तर मग थाळी असते त्याच्यात जरी अशा तुम्ही वड्या पाडल्यात म्हणजे थापलं तरीसुद्धा चालेल. वड्या तर आपल्या ह्या आखून झाल्या. आता ह्या चांगल्या थंड झाल्यानंतर आपण त्या काढून घेऊया. या वड्या आपल्या ट्रेमधल्या काढून झाल्या आहेत आणि एक वडी मी तुम्हाला आता तोडून दाखवते. किती मस्त झाली आहे. कशी वाटली ही आजची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आपण आता पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.